माझ्या मुंगीपासून हत्तीपर्यंत सर्वांचे योगदान. शिवाजीराव पाटील, मजरे कारवे येथे तुर्केवाडी माणगाव विभागातील नागरिकांकडून सत्कार. चंदगड विधानसभेचे खरे आमदार ही सामान्य जनता आहे. या विजयाचा मुंगीपासून हत्तीपर्यंत सगळ्यांचं श्रेय आहे. यामध्ये शेतकरी, महिला भगिनी, तरुण सैनिका बांधवांनी मला हे पद देण्यात मोलाचं योगदान दिलं असल्याने तेच खऱ्या अर्थाने आमदाराच्या भूमिकेत आहेत. आता तुम्ही आमदार म्हणून मिरवायचं, मी तुमची सेवा करणार अशा भावना नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केल्या. बुधवारी मजरे कारवे येथे आयोजित भव्य नागरी सत्कार सोहळ्याला उत्तर देताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भरमूअण्णा पाटील उपस्थित होते. प्रास्ताविक उदय देशपांडे यांनी केले. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील म्हणाले, विधानसभा मतदारसंघाचा विस्तार मोठा आहे. त्यामुळे विकास कामांचा आवाकाही मोठा आहे. त्यामुळे सर्वांना न्याय कसा मिळेल याकडे लक्ष देण्याची जबाबदारी आमदार पाटील यांची वाढल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, सचिन बल्लाळ, बबन देसाई, दीपक पाटील, मनीषा शिवणगेकर, विठाबाई मुरकुटे, यशवंत सोनार, हरिभाऊ पाटील उपस्थित होते. याप्रसंगी माजी सैनिक प्रतिनिधी जयवंत चांदेकर, अनंतराव देसाई यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सचिन बल्लाळ, मोहन चव्हाण, हरिभाऊ पाटील, सह्याद्री देसाई, निवृत्ती हरकारे यांनी मनोगते व्यक्त केली. सूत्रसंचालन अनिल शिवणगेकर यांनी केले तर आभार अशोक कदम यांनी मानले.